नमस्कार, मी काव्य रामदास वाखरे, इयत्ता सातवी. बालमित्रांनो, आपल्या सर्वांना माहित आहे की भांडी हा मानवाच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. मानवाच्या उत्पत्तीनंतर गरज म्हणून भांड्यांचा शोध लागला. उपलब्ध साधन सामग्रीनुसार भांडी तयार होत गेली. या भांड्यांच्या दुनियेतील प्रवास आपण जाणून घेणार आहोत आमच्या इयत्ता सातवीच्या मित्रमैत्रिणीसोबत. चला तर मग अनुभवूया हा सारा प्रवास भांड्यांच्या दुनियेत या छोट्या नाटिकेमधून. उन्हाळ्याची सुट्टी सुरू होताच अरुण व आदिती आजी आजोबांकडे गावी पोहोचले. तिथे मामांची मुलं त्यांची आतुरतेने वाट पाहत होती. आता काय, मुलांची नुसती धमालच. आंबे, कलिंगडे, ऊस खाणे आणि विहिरीत पोहणे असा मुलांचा कार्यक्रम निश्चित असायचा. उन्हामुळे आजी त्यांना दुपारी घराबाहेर जाऊ द्यायची नाही. मुले घरातच काही ना काही खेळायची. असेच एका दुपारी मुले लपाछपी खेळत होती. माधव राज्य होते. आदिती कोठीच्या खोलीत लपायला गेले. तेवढ्यात तिचे लक्ष कोपऱ्यात ठेवलेल्या जात्याकडे गेले. हे काय आहे असे पुटपुटत तिने आपल्या भावंडांना कोठीच्या खोलीत बोलावले आणि जाते दाखवले.
अरे इकडे या, इकडे या, इथे काय आहे ते पहा. बघू बघू बघू.
काय मुलांना, ओळखलं का मला? मी जात. तू इथे काय करतोस? काय सांगू तुम्हाला, आजकाल लोक माझा फक्त लग्नाच्या दळण्यासाठीच उपयोग करतात आणि नंतर कोपऱ्यात ठेवून देतात. आता काय, माझे नवे मित्र सगळे सोयरे स्वयंपाकघरात विराजमान झाले आहेत.
तुझे मित्र सगळे सोयरे कोणते मला नाही समजलं. तुम्हाला काय समजलं आमच्याबद्दल? सांगा का आपल्याला आपला जन्म, विकास, आपला होत गेलेल्या बदलांबद्दलची माहिती?
मी सांगतो त्यांना आपला इतिहास. बरं का मुलांना, मानव शेती करू लागला, स्थिर जीवन जगू लागला, त्यांना अन्न शिजवून अन्न साठवून त्यांसाठी भांड्यांची आवश्यकता वाटू लागली. या गरजेपोटी त्यांनी मातीपासून मडकी, पसरट, टाटल्या, वाडगे, पराती, रांजण, घडे घडे अशी नित्यउपयोगी भांडी बनवली.
अरे पण आम्ही आजही मातीच्या माठातलं थंडगार पाणी पितो, छोट्या छोट्या मडक्यात दही लावतो. पण का रे, माणसाने फक्त मातीचे भांडी बनवली का?
नाही, तसं नाही. मातीच्या भांड्यांबरोबरच दगडी, लाकडी, चामड्याची भांडी मानवानं तयार केली. तुम्ही चामडी बदले वाळलेल्या भोपळ्यापासून बनवलेले तुंबे कधी पाहिले आहेत का?
हो हो, मी आंतरजालावर अशा भांड्यांची खूप चित्र पाहिली आहेत. अजूनही आदिवासी भागातील लोक या वस्तूंचा उपयोग करतात हेही वाचलं आहे.
मुलांना, लाकडापासून बनवलेली भिंतीला ठेवलेली काठोपा ज्वारीचं, बाजरीचं, गव्हाचं पीठ मळण्यासाठी, भाकरी थापण्यासाठी तिचा उपयोग केला जायचा. आजही काही ग्रामीण भागात तिचा उपयोग होताना दिसतो.
अगं मंदा, तुला आठवतं का, तुझ्या आजीला आमचा नवा मित्र मिक्सरची खूप भीती वाटायची. धान्याचा कूट, हळद, धणे, मिरच्या असं काही बाई कुटण्यासाठी उखळ, मुसळ, दगडी खल किंवा खलबत्ता आजी वापरायची, पाटा वरवंटा वापरायची. आता तुम्हीच सांगा मुलांना, उखळीमध्ये कोण पदार्थ कुटत बसते? लावला मिक्सर की झालं काम. वेळ वाचतो आणि श्रमही वाचतात. पूर्वी मसाल्याच्या पिठाच्या गिरणी नव्हत्या. गृहिणी जात जात्यावर धान्य दळायच्या, धान्य पाखरायला सूप असायचं.
हे सगळं खरं आहे, पण आज ही सर्व काम करायला वेळ कोणाकडे आहे?
मातीच्या व लाकडाच्या भांड्यांपाठोपाठ माणसानं तांब, लोखंड या धातूंचा शोध लावला आणि मग या भांड्यांचाही वापर होऊ लागला. या धातूंच्या शोधामुळे भांडी संस्कृती अधिक प्रगल्भ आणि विकसित होत गेली बरं का.
म्हणजे फक्त भांडी बनवण्यासाठी या धातूंचा खूप उपयोग होऊ लागला असंच म्हणायचं का तुला? पण काय रे, लोखंड आणि तांब या धातूंच्या भांड्याबरोबरच चांदीची देखील भांडी पाहिली आहेत.
पलंग, खुर्ची, टेबल, कपाट, दार, खिडक्या, मोठे दरवाजे यासारख्या लोखंडापासून तयार होणाऱ्या वस्तू तुम्ही पाहिलेल्याच आहेत. त्याचबरोबर स्वयंपाकघरातील लोखंडी कढई, तवा यासारख्या वस्तूंचा वापर होतानाही तुम्ही पाहिलेला आहे. तांब आणि लोखंड या धातूंच्या जोडीला चांदी, शिसा या धातूंचा उपयोग होऊ लागला. धातूंच्या पाठोपाठ काचेपासून वस्तू बनू लागल्या. तांबा आणि चांदीला पर्याय म्हणून संमिश्र धातू पितळ, कांस्य यापासून भांडी बनवली जाऊ लागली.
मग स्टेनलेस स्टीलची भांडी वापरात कधी आली? पितळी व तांब्याच्या भांड्यांची जागा ॲल्युमिनियम, हिंडालियम आणि स्टेनलेस स्टीलच्या भांड्यांनी घेतली. सध्या सगळीकडे स्टेनलेस स्टीलची भांडी बघायला मिळतात.
पूर्वी अंघोळीसाठी गंगाळ, पाणी तापवायला बंब, पाणी साठवायला कळशी, घागर, तपेले, हंडा असायचा. पण आता सर्रास प्लास्टिकच्या बादल्या, टब दिसतात.
पण काय रे, जेवणाची पंक्ती ताट म्हणून पोळी, पानं, पत्रावळी तसेच वाट्यांसाठी द्रोण असायचे. हात धुवायला तसला असायचा, होय ना?
अरुण, तुला बरंच माहित आहे की गाय म्हशीच्या दुधासाठी कासंडी किंवा चरवी, ताकासाठी कावळा, लोण्याचा वाडगा, तुपाची बुंदी, कुडकुडी, ओरगाळी, पळी, तसवारी, कुंडा अशा कितीतरी नावांची भांडी स्वयंपाकघरात वावरत असायची. पण आता गॅसची शेगडी असल्यानं चूल व त्यावर स्वयंपाक करण्याचं प्रमाणही कमी होत आहे.
पण या काळात मातीपासून तयार होणारी भांडी बंद झाली का?
नाही, तसं नाही. ह्या धातूंच्या शोधामुळे मातीची भांडी बनवणं बंद झालं असं मुळीच नाही. उलट आज माती वापरण्याची परंपरा म्हणजे भांडी संस्कृतीचा पाया मानला जातो.
आज मोठ्या प्रमाणावर चिनी माती किंवा सिरॅमिक्स यांचा वापर करून विविध भांडी, वस्तू तयार केली जातात. झाकणाच्या भांड्याचा प्रसार झाला. किटलीचा रंग, आकार, त्यावरील नक्षीकाम, रत्नजडित सुरया अशा कितीतरी कलात्मक गोष्टी भांड्यांमध्ये येऊ लागल्या.
हो हो, हे अगदी खरं आहे. आमच्या घरी स्टेनलेस स्टील, नॉनस्टिक व कोटेड मेटलची भांडी आहेत.
प्रत्येक जण स्वतःच्या खिशाला सहजपणे उपलब्ध होणारी व वापरण्यास सोपी असणारी भांडी खरेदी करण्याचा प्रयत्न करतो.
एकूण काय तर भांडी हे मानवी संस्कृतीचं अविभाज्य अंग आहे. गरजेनुसार भांड्यांमध्ये विविधता येत गेली असली तरी जिथे जिथे मानवी समाप्ती तिथे भांडी असणारच.
आज आम्हाला तुम्हा सर्वांबरोबर खूप मजा आली. आम्ही तुम्हा सर्वांचे आभार मानतो, कारण तुम्ही आम्हा सर्वांना भांड्यांच्या दुनियेची सफरच घडवून आणली. धन्यवाद.